तर आमचा धनुष्यबाण आम्हाला पुन्हा मिळतोय, त्याचा एक वेगळा आनंद आहे, प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने यांनी व्यक्त केलेली आहे. संगमेश्वरचे माजी आमदार सुभाष बने आणि त्यांचा मुलगा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्र-, प्रवेश केलेला आहे आणि याचवेळी रोहन बने यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आम्ही विकास कामांसाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
भूमिका स्पष्ट आहे. संगमेश्वर तालुक्याला गेले अनेक वर्ष आमदार या नात्याने प्रतिनिधित्व मिळालं नाही, त्यामुळे शिवसैनिकांच्या मनात होतं की आपल्याला न्याय देण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. अनेक शिवसैनिकांची हीच मागणी होती की आज आपल्याला विकासासाठी ज्या पद्धतीत एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय या तालुक्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून जो कामाचा धडाका आहे तो आपल्या संगमेश्वर तालुक्यात सुद्धा आपल्याला पुन्हा पाहायचा आहे.